नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील जनावरे चोरी व रोटर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक पोलिसांना यश आले आहे. या कारवाईत पोलिसांनी चार चोरट्यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून तब्बल 9,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर या कारवाईत एकूण चार गुन्हे उघडकीस आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे व चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्याचे सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना दिले आहेत. त्यानुसार सर्व पथके तैनात करून गुन्हेगारांना शोधण्याचे काम सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी हातकणंगले तालुक्यातील नेज येथील मारुती देवाप्पा कांबळे यांच्या गोठ्यातील जनावरे चोरीला गेल्याची तक्रार हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली होती. अनुषंगाने तपास सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने व हवालदार मच्छिंद्र पटेकर यांना कुंभोज परिसरात काही संशयित व्यक्ती चोरीची जनावरे घेऊन कर्नाटकच्या दिशेने जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार तातडीने पथक तयार करून सापळा रचण्यात आला. दरम्यान कुंभोज येथील पाण्याच्या टाकीजवळ उभे असलेल्या पिकअप टेम्पो व संशय आल्याने त्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी संशयितांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने लक्ष्मण यल्लाप्पा चंदगरी वय वर्ष 21, प्रदीप दीपक ढोणे वय वर्ष 27, शिवानंद हनमसागर वय वर्ष 22 व राजू भिवाप्पा गधाळे वय वर्ष 19, चौघे सध्या राहणार शिवाजीनगर कुंभोज या चौघांना ताब्यात घेण्यात आले. तर चौकशी दरम्यान त्यांनी हातकणंगले व वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील जनावर चोरी व रोटर चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून तीन म्हशी, दोन जर्सी गाई व एक पॉवर विडर असा 3,15,000 रुपयांचा रुपये व गुन्ह्यात वापरलेला 6 लाख रुपयांचा पिकअप टेम्पो असा एकूण 9,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील हे करत आहेत. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक आप्पासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने, उपनिरीक्षक विनोद पिलाने, पोलीस अंमलदार मच्छिंद्र पट्टेकर, सदानंद पाटील, समीर मुल्ला, विकी भंडारे, अमित भोरे व चालक उगलमुंगे यांनी केली.